Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासोबत बाळाला दूध कमी पडत असल्यास काय करावं याबद्दल बोलणार आहे. आजकाल अ, न- नवीन झालेल्या अम, आईंना हा कॉमन प्रश्न पडलेला असतो की अ, मला दूध कमी येतंय किंवा मला दूध येत नाहीये, तर यासाठी आपण काय करायचं? आणि हे आजकाल फार नॉर्मल आहे की सिझेरियन झालं किंवा नॉर्मल जरी डिलिव्हरी झाली तरीही बाळांना दूध का येत नाही, हा एक अ, प्रश्न झालेला आहे. तर याच्यावरती पर्याय काय ते आज आपण डिस्कस करणार आहोत. झालेल्या आईंसाठी हे खूप जास्त चॅलेंजिंग असतं की अ, बाळाला अ, स्तनपान कसं करायचंय, एक्झॅक्टली फिडिंग होतंय की नाही, बाळाला ते घेता येतंय की नाही, बाळ सक करतंय की नाही, आणि हे सगळं होतंय तर बाळाला दूध पुरतंय की नाही. तर आजकाल अ, फार कॉमन झालंय की लहान बाळाला आईचं दूध पुरत नाही असं आईच्या कंप्लेंट्स असतात. तर अशा वेळेला काय करायचं? तर अशा वेळेला आईंनी काय करायचंय, ज्या पण नवीन मदर्स असतात त्यांना थोड्याफार प्रमाणामध्ये दूध येत असतं, परंतु त्या काय करतात, या त्या लोकांचं ऐकून जेवढं दूध येते तेवढं बाळाला देण्याचंही बंद करतात. आयदर त्या फॉर्म्युला फीडवरती स्विच करतात किंवा लोकांचं ऐकून अ, गाईचं वगैरे दूध चालू करतात. तर हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये गाईचं दूध व- बाळाला द्यायचं नाहीये, कारण त्याची ती डायजेस्टिव्ह सिस्टीम तेवढी डेव्हलपच झालेली नसते. आता प्रश्न आला फॉर्म्युला फीडचा, तर येस, तुम्ही फॉर्म्युला फीड देऊ शकता. आता अ, असं असतं की अ, ज्या ज्या मम्मीला थोडंफार जरी दूध येतंय तर अशा वेळेला आपण अ, जेवढं पण बाळ तुम्हाला दूध येतंय तेवढं बाळाला द्यायचंय. अ, दोन दोन तासांनी त्याला तुम्ही लॅचिंग करत राहायचंय, त्याने तुमचं दूध वाढण्यास मदत होणार आहे. आणि राहिलेलं त्याची जी भूक भागत नाहीये त्याच्यासाठी तुम्ही फॉर्म्युला फीड द्यायचंय. आता फॉर्म्युला फीड तुम्हाला डॉक्टर व्यवस्थित समजावून सांगतात की कशा प्रकारे तुम्ही कोणतं फॉर्म्युला फीड वापरायचंय आणि कशा प्रकारे बनवून ते कसं द्यायचंय. आणि अ, बाळाची भूक भागली की नाही हे तुम्हाला बाळाच्या लघवीवरनं आणि अ, पॉटीवरनं समजूनच येतं. आता आईचं दूध आपण बंद का नाही करायचंय त्याबद्दल, अ, तर आईच्या दुधामध्ये जे असलेले हार्मोन्स आणि अँटीबॉडीज असतात ते बाळाच्या ब्रेन आणि बॉडी डेव्हलपमेंटला खूप जास्त इम्पॉर्टंट असतात, खूप जास्त लाभदायक असतात. म्हणून जेवढंही तुम्हाला मिल्क येतंय तेवढं तुमच्या बाळाला दिल्याने तेवढाच त्याला चांगला इफेक्ट होणार आहे आणि तेवढीच चांगली त्याची इम्युनिटी डेव्हलप होणार आहे. म्हणून जेवढंही तुम्हाला दूध येतंय तेवढं तुम्ही तुमच्या बाळाला पाजा आणि त्याची भूक भागत नाहीये त्याच्यासाठी फॉर्म्युला मिल्क वापरा अ, सहा महिन्यांपर्यंत. आणि जर तुमचं बाळ सहा महिन्यापेक्षा जास्त असणार आहे तर तुम्ही त्याला वरचं सॉलिड स्टार्ट करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.